बांधकाम कामगार योजना अंतर्गत तुमची जर नोंदणी झालेली असेल, तुम्ही जर नोंदीत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला बांधकाम विभागाकडून एक भांडी संच मिळतो. या भांडी संचामध्ये तीस प्रकारची भांडी असतात, ज्यामध्ये पातेला असेल, चमचा असेल, मोठी कढई असेल, प्रेशर कुकर असेल. तर या योजनेसाठी बऱ्याच जणांना अर्ज करण्याची करण्याची इच्छा आहे, परंतु या नोंदीत बांधकामांना बांधकाम कामगारांना हा अर्ज कुठे करावा, कसा करावा, या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे सादर करावीत या संदर्भात माहिती नसल्याचे समोर आलेले आहे. बऱ्याच जणांनी मला या संदर्भात विचारणा केलेली आहे, त्यामुळे आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल, नोंदीत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला जो भांडे संच आहे त्यासाठी अर्ज कसा करायचा आहे, अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत आणि हा अर्ज कुठे सादर करायचा आहे या संदर्भातील डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण केवळ अर्जामध्ये कोणती माहिती लिहायची, अर्ज कुठे सादर करायचा, कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायची हीच माहिती बघणार नसून या योजनेचा एक जी आर देखील आलेला आहे. या योजनेचा जी आरची लिंक देखील आपण या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत, म्हणजेच जेणेकरून तुम्ही तो जी आर डाउनलोड करू शकता, बघू शकता. आणि जर तुम्हाला बांधकाम कामगार योजना अंतर्गत जर भांडे संच मिळाला तर त्यामध्ये कमी भांडे मिळाले असतील तर तुम्ही या संदर्भात दाद मागू शकता. त्यामुळे तुम्हाला जर पूर्ण संच मिळवायचा असेल तर तुम्हाला या भांडे संचामध्ये कोणकोणते भांडे असतात हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. चला तर आता कोणताही वेळ न दवडता जाणून घेऊयात भांडे भांडे संच योजनेसाठी अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा. बांधकाम कामगारांना जो भांडे संच मिळतो तो अशा प्रकारचा असतो. यामध्ये तुम्हाला तीस भांडे मिळणे अपेक्षित आहे. या योजनेसाठी अर्ज करणे एकदम सोपं आहे. भांडे योजनेसाठी लागणारा अर्जाचा नमुना मी तुमच्यासाठी उपलब्ध करून देत आहे. या अर्जामध्ये सविस्तर माहिती भरून हा अर्ज तुमच्या जिल्ह्यातील डब्ल्यू एफ सी कार्यालयात सादर करून द्या. भांडे संच घेताना त्यामध्ये शासनाने जी भांडे दिलेली आहेत ती सर्व तुम्हाला मिळाली आहेत का हे तपासून घ्या. किती भांडे मिळेल, कोणती भांडे मिळेल या संदर्भातील सविस्तर माहितीचा जी आर म्हणजे शासन निर्णय दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी काढण्यात आलेला आहे. यामध्ये जी भांडे मिळणार आहेत ती अशी आहेत: ताट, वाट्या, पाण्याचे ग्लास, पातेले झाकणासह, भात वाटप करण्यासाठी मोठा चमचा, दोन लिटर क्षमता असलेला पाण्याचा जग, मसाल्याचे डबे, परात, स्टेनलेस स्टीलचे पाच लिटरचे प्रेशर कुकर, स्टीलची कढई, मोठी स्टीलची टाकी इत्यादी वस्तूंचा या संसार बाटलीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. अगदी सविस्तर माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. शासनाचा हा संपूर्ण जी आर बघण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती टच करा, क्लिक करा. त्यावर क्लिक करून तुम्ही हा जी आर तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारा हा ओरिजिनल अर्ज डाउनलोड करू शकता. बांधकाम कामगार योजना अंतर्गत संसार उपयोगी साहित्य, ज्याला ग्रामीण भागामध्ये काही जण संसार बाटली असे देखील म्हणतात, तर हे गृहोपयोगी साहित्य घेण्यासाठी तुम्हाला बांधकाम कामगार कार्यालयात हा अर्ज सादर करावा लागणार आहे. अर्जासोबत जी कागदपत्रे आहेत ती अशी आहेत: Passport photo, bank passbook xerox, ration card xerox, labour card xerox, एक रुपया पेमेंट केल्याची पावतीचा झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स. ही सर्व कागदपत्रे झेरॉक्स करून ह्या अर्जासोबत जोडून द्या.
तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारचा हा अर्ज आहे. हा अर्ज शक्यतो मला त्या वेबसाईटवर मिळाला नाही, मग मला कुठंतरी अशा प्रकारचा हा अर्ज मिळाला जो की थोडा खराब आहे किंवा ही एक प्रकारची झेरॉक्स याला म्हणता येईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अशा प्रकारचा प्रपत्र ई महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा हा अर्ज आहे, याला हमीपत्र असं म्हणतात. हे हमीपत्र जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी हे जे हमीपत्र आहे झेरॉक्स केलेलं आहे, झेरॉक्स करून स्कॅन केलेलं आहे, म्हणजेच हे जे अक्षर आहेत ते थोडी अंधुक आहेत. हे हमीपत्र मी तुमच्यासाठी ओरिजिनल माझ्या टीमकडून टाईप करून घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हाला एकदम ओरिजिनल अशा प्रकारचं फक्त तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती टच करून हा ओरिजिनल नमुना डाउनलोड करायचा आहे, प्रिंट करायचा आहे आणि त्यामध्ये माहिती भरायचं आहे. म्हणजे यामध्ये मी खाली सही करणार लिहून देतो देते की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत असून माझा नोंदणी क्रमांक, जो नोंदणी क्रमांक असेल तो या ठिकाणी टाकून द्या. तुमचा तुमच्याकडे जर लेबर कार्ड असेल तर त्यावरती एक नोंदणी क्रमांक असतो, तो अशा प्रकारचा असतो. अशा ठिकाणी तुमचा तो नोंदणी क्रमांक असेल तो या ठिकाणी व्यवस्थित हाताने लिहून घ्या. त्यानंतर मी प्रमाणित करतो करते की माझ्या कुटुंबातील तुमच्या कुटुंबात एकापेक्षा जास्त व्यक्ती बांधकाम कामगार म्हणून नोंदीत असेल तर त्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. व्यक्ती डॅश डॅश व्यक्ती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत आहेत, त्यांची नावे व नाते व नोंदणी क्रमांक पुढील प्रमाणात. या ठिकाणी तुमच्या घरामध्ये जेवढे नोंदीत असेल बांधकाम कामगार नोंदीत व्यक्ती असतील त्यांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, नातं टाकायचं आहे, तुमच्याशी जे नातं आहे ते टाकायचं आहे आणि त्यांचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी सविस्तर माहिती तुम्हाला भरायची आहे. मी प्रमाणित करतो करते की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या वस्तूसंच तीस नग मला सुस्थितीत प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळाला नाही किंवा त्या घेणार नाहीत. त्याप्रमाणे मला सदर संचाचे दुबार वाटप झालेले नाही. त्याचप्रमाणे मला सदर संचाचे दुबार वाटप झालेले नाही. भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाईस वसुलीस मी व माझे कुटुंब सदस्य पात्र राहील याची मला जाणीव आहे. तर अशा प्रकारचा हा अर्ज आहे. या ठिकाणी दिनांक टाकायचा, लिहून देणाऱ्याची सही, नाव, नोंदणी क्रमांक, दूरध्वनी क्रमांक, सविस्तर माहितीचा हा फॉर्म भरल्यानंतर याची या अर्जासोबत जे आत्ता मी तुम्हाला कागदपत्रे सांगले ती जोडायची आहेत आणि तुमच्या जिल्ह्यातील डब्ल्यू एफ सी कार्यालय, बांधकाम कामगार कार्यालयात ही कागदपत्रे सादर करून द्यायचे. धन्यवाद.